आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
जत तालुक्यातील उमदी गावासाठी आलेला ट्रान्सफॉर्मर एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांनी तो ट्रान्सफॉर्मर कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव येथे नेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे संतप्त झालेल्या पाणी संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी तो ट्रान्सफॉर्मर उमदी अडवला आहे. ट्रान्सफॉर्मर कोणत्याही परिस्थितीत उमदीतच राहावे या मागणीसाठी ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. यावेळी जत तालुका पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार आणि शिवसेना जत विधानसभा प्रमुख निवृत्ती शिंदे आणि शेतकरी उपस्थित होते.
उमदीला तेहतीस के व्ही ट्रान्सफर आलेला आहे एम एस सी बीमध्ये, पण एम एस सी बीचे जे अधिकारी आहे इथले उमदीचे आणि कवठे मंकाळची ए आहे यांचे मनमानी कारभार सुरू आहे. उमदीच्या नावानं आलेलं एम एस सी बीचं तेहतीस के व्ही ट्रान्सफॉर्मर परस्पर त्यांनी बोरगाव, कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगावला नेण्याचा घाट घातलेला आहे. त्यामुळे आता त्यांचा निषेध करून आम्ही सर्व शेतकरी इथं एम एस सी बी आलो आहे. जर ट्रान्सफॉर्मर त्यांनी परस्पर न्यायला तयार झाले तर आम्ही नेऊ देणार नाही. प्रसंगी आम्ही जेलमध्ये जाऊ, पण इथला मा ट्रान्सफॉर्मर उमदीला दिलं पाहिजे, कुठे न्यायला नाही पाहिजे. त्यासाठी आम्ही ठाम म्हणून उपस्थित आहे.